माझ्या बांधवांनो, आजचं हे जे आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये हजारो बांधव या ठिकाणी सहभागी झाले. शेतामध्ये खूप काम आहे, म्हणजे रोजगारीवर काम करणारे माणसं, जे भूमिहीन माणसं आहे, ज्यांना शेती नाही, पण त्यांचं आज पाचशे रुपयाचं उत्पन्न होतं. आज काही युवक या ठिकाणी त्यांचा स्वतःचा व्यवसाय ऑटोचा असो कसा काही असो, स्वतः त्यांनी डिझेल घालून आजच्या आंदोलनामध्ये जे सहभागी झाले, मला असं वाटतंय या सर्व कष्टकऱ्यांसाठी, या आपल्या तळागाळातल्या बांधवांसाठी जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचा आपण अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानलं पाहिजे. या मंडळीने आज किनवटपासून तर अनेक दोनशे दोनशे किलोमीटर या ठिकाणी प्रवास केला. यांना काही हाताला काम नाही, आज यांच्या मुलापर्यंत आरक्षण नाही, पण समाजाने बोलावलं म्हणून त्यांनी स्वतःचे काम सोडून या ठिकाणी आले. खऱ्या अर्थानं माझ्या बांधवांनो, मी तुमच्या या ठिकाणी पाय धरून तुमच्या या ठिकाणी तुमचं ऋण मी कसं कसं करायचं मला अजूनही कळत नाही. शब्दामध्ये मी तुमचं आभार या ठिकाणी व्यक्त करू शकत नाही. अनेक बांधव आज रस्त्याने बघतो आम्ही, त्यांचे पिकअप वगैरे छोटे छोटे वाहनं घेऊन या ठिकाणी आले आणि या आंदोलनामध्ये या महिला भगिनींनी ज्या पद्धतीने नारे दिले त्यांचे, या सर्व महिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आणि अनेक त्यांनी मी बघत होतो, हात उंचावून त्यांनी त्या ठिकाणी नारे दिले जोरजोरात हक्क आणि अधिकारांसाठी. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आजच्या या आंदोलनामध्ये सहभागी आदरणीय आपले नेते माजी आमदार डॉक्टर संतोषराव टारफे साहेब, ज्यांनी या ठिकाणी आताच प्रास्ताविक केलं ते आदरणीय वानोळे साहेब, उपस्थित या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा आमच्या मार्गदर्शका जनाबाई गुगळे मॅडम, आदरणीय नंदिनी मॅडम, उपस्थित या ठिकाणी असणारे मिराशे सर, आमचे नाशिकहून आलेले या ठिकाणी आमचे सहकारी, तसेच आदरणीय खुपसे सर, या ठिकाणी वागतकर सर आणि आपल्या डवरे सर आणि उपस्थित कुणाचं नाव राहिलं असेल त्याची मी माफी मागतो, पण उपस्थित सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी असणारे सर्व माझ्या उपस्थित सर्व मान्यवरांना बांधवांना, आपलं हे आंदोलन का गरजेचं आहे? आंदोलन यासाठी गरजेचं आहे की आज आपलं आंदोलन निघू नये म्हणून काही बोगस लोकांनी त्या ठिकाणी निवेदन दिले, लक्षात ठेवा. म्हणजे आपला आवाज दाबण्याचं काम हे मंडळी करायला लागले त्या ठिकाणी.
आणि यांच्या अरे आम्ही आमच्या बाजूला पडलेल्या एखाद्याचं सामान उचलत नाही आणि तुम्ही आमचं आरक्षण उचलायला लागल्याची भाषा करता. यांना धडा शिकवण्याचं काम हे आपल्या सर्वांना करावं लागतं. आज मूळ आदिवासी कोणाची चोरी करत नाही, सामान पडलं असेल तर कोणाचं उचलत नाही विचारल्याशिवाय, आणि तुम्ही आमच्या या ठिकाणी आमच्या हक्काचं आरक्षण पाळण्याची गोष्ट करता. याद राखा, आमची आमच्याशी तुमची गाठ आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी आपला माणूस धडक धडक राहतो. आमचा माणूस खाली बसा जरा, ते मागचे माणसं खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. आमचा माणूस एका दगडावर रानडुक्कर पाडणारा माणूस आहे, लक्षात घ्या. तुम्ही आमच्याशी काय खेळणार आहात या ठिकाणी? एक तर चोर तर चोर. मी तर या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी कळकळीची विनंती, कुठेतरी धर्म नीती धर्म या ठिकाणी सत्यता या पद्धतीने जर खरंच आपल्याला या ठिकाणी देश चालवायचा असेल, या ठिकाणी राज्य चालवायचं असेल तर या खऱ्या आदिवासी बांधवांच्या मागे राहिलं पाहिजे. काही काही आमदार महोदय फक्त मतांसाठी या ठिकाणी त्यांचं लागून चालून करण्यासाठी त्या ठिकाणी पत्रव्यवहार करतायत. अरे काहीतरी जनाची मनाची लाज बाळगली पाहिजे ना तुम्ही. अरे फक्त दोन तीन दोन तीन सीटावर दोन तीन मतदारसंघाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही भूमिका घेत असाल तर पंचवीस आमच्या या ठिकाणी आरक्षित आमदार आहेत आणि पंचवीस ते तीस आमदार आम्ही या ठिकाणी निवडून आणू शकतो, तुमचे माणसं पाडू शकतो. ही भूमिका या ठिकाणी आमच्या आदिवासी समाजाची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला येत्या येत्या विधानसभेमध्ये जर खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने राहायचं असेल तर तुम्ही खऱ्या आदिवासीसोबत राहा, नाही तर हे सरकार पडल्या अशा पद्धतीने लक्षात घेतलं पाहिजे. आणि माझ्या बांधवांनो, अजून खूप अपेक्षा आहे आपल्याला. तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की जे मराठा समाजाचं आंदोलन आहे, जरांगे पाटलांचं आंदोलन, आज त्यांनी चुलबंद आंदोलन करून आपल्या समाजासाठी संघर्ष करतात, बरोबर? चुलबंद आंदोलन आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये माणूस आहे, डॉक्टर साहेब, प्रत्येक किती संघर्ष आहे. आणि आपलं जर या पद्धतीने आपण आहे ते टिकवण्यासाठी संघर्ष करायला लागलो, आपले पेसा भरतीसाठी आपले बांधव त्या ठिकाणी तेरा तेरा दिवस उपोषण केलं बांधवांनी, कोणी बोलायला तयार नाही आपल्यासाठी, कोणी विचारलं का पोरांना उपाशी त्या ठिकाणी आंदोलन करताय. आज आपले मुलं आज आपण म्हणतो इथून ट्युशन लावलं त्या ठिकाणी शिकतायत असं आपण म्हणतो. काय त्या मुलांना ठेवले आपण? त्या मुलांच्या हाती कोणती नोकरी द्यायला लागलो आपण? आज आपण म्हणतो नामांकित इंग्लिश शाळेत ठेवलं, आश्रम शाळेत पोरं शिकायला लागले, काय ठेवलंय काय पोरांना? म्हणून माझ्या बांधवांना लक्षात घ्या, ही व्यवस्था जी आहे ना ती आपल्या विरोधात आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं, मी तर आपले बुरके सर ना, हा बुरके सर, टाळ्या वाजवायच्या जोरदार बुरके सर. अहो, किती घोषणा दिल्या त्यांनी, त्यांच्यासोबत असणाऱ्या आपल्या काही मॅडम होत्या आणि सरांनी गळा म्हणजे कोरडा होईपर्यंत घोषणा दिल्या तो त्यांनी. ही भूमिका पाहिजे आपली. संघर्ष करायचा आहे तर टोकाचा केला पाहिजे आपण. आणि आपल्या आपल्या विरोधामध्ये कोण जात असेल त्याला धडा शिकवल्याशिवाय आपण आदिवासी शांत बसणार नाही. आपल्या विरोधात जर कोणी भूमिका घेत असेल, कोणी पत्र देत असेल तर त्या माणसाला कशाला आपल्या गावामध्ये फिरवणार? हे माणसं आपल्या मतावर निवडून येतात आणि आपल्या गावामध्ये फिरतात काय? जर एखाद्या पक्षाने आपल्या विरोधात जर पत्र दिलं असेल त्याच्या पक्षाचा माणूस आपल्या मतदारसंघात पाडला पाहिजे, लक्षात घ्या तुम्ही सांगितलं. कोणत्या पक्षाचा माणसं कोणते दोन तीन आमदार असतील तर तीन आमदाराचे लागून चालू करत असाल तर तुमचे दहा आमदार पाडून लक्षात घ्यायचे. खबरदार आमच्या विरोधामध्ये जर तुम्ही पत्र लिहून दिलं तर ही भूमिका आपली. आणि अजिबात या लोकांच्या हे लोकांच्या नादी लागू नका. तुम्ही फक्त ओळखा कोणी कोण्या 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 पक्षाच्या आमदारांना पत्र दिले लक्षात घ्या. आणि त्या पक्षाचा उमेदवार आपल्या मतदारसंघात फिरत आला, त्याला विचारायचं की तुम्ही त्या माणसाला का नाही थांबवलं? तुमच्याच पक्षाचा तो आमदार होता ना जो आमच्या विरोधामध्ये त्याने सांगितलं की या छोट्या माणसाला तुम्ही जातपात लाठी शिथिल करा असं म्हणण्याची भूमिका त्या माणसाने घेतली. तुम्ही काय केलं त्यावेळेस? तुम्ही काय आमची भूमिका घेतली नाही? बुलबुले सर, बुलबुले सर बरोबर आहे का? ही भूमिका आपली झाली पाहिजे. त्या माणसाला विचारलं पाहिजे की त्या तो तिकडचा माणूस आमच्या आमच्या आरक्षण पळवण्याची भाषा करायला लागला तुमचा तो आमदार, मग तुम्ही का केलं? तुम्ही आमच्या सोबत का उभे राहिले नाही? ही विचारण्याची कोणी जबाबदारी आहे? कोणाची आहे? असं परडासारखं कोण नका, परडासारखं. परड गावाचा साप माहिती आहे का कोणाला? कोणाला माहिती? नाही तर तुमचं आरक्षणच कॅन्सल. आपण परडासारखे नाही, आपण कोबरासारखे आहे. ते परडा ना किंग कोबरासारखे त्यावेळेस म्हणले तसे. आणि आपल्याला एक घटनेच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या माध्यमातून आरक्षण मिळालेलं आहे आणि ते टिकवण्याचं काम आपलं आहे. आपण आरक्षण कशामुळे मिळालं आपल्याला? आपण मूळ आदिवासी आहोत, या देशातले मूळ रहिवासी आहोत, ही आपली मालमत्ता आहे. आपण आदिवासी आहोत, या भूमिकेने आपल्याला या ठिकाणी आरक्षण आहे. घटनेला जे आरक्षण दिलं, बाबासाहेबांच्या घटनेला जे आरक्षण दिलं, आदिवासी म्हणजे कोण? पूर्वीपासून इथे राहणारा माणूस. मग पूर्वीपासून राहणारा माणूस कोण आहे इथला? हा मालक आहे, लक्षात घ्या. तुम्ही कोण आहे तिथले? मालक आहे. त्यामुळं आम्ही कुठं बसायचं काय नाही, आमची भूमिका आहे. संविधानानं सांगितलेलं, घटनेनं आम्हाला सांगितलंय. आणि तुम्ही म्हणता आमचा आमचा मोर्चा निघाला नाही पाहिजे, म्हणजे तुम्ही हे वाचवतात मला सगळे, हे पडू देत नाही. तर त्यामुळं हे जमणार का आपल्याला? माझ्या बांधवांनो, आपल्या सर्वांना लक्षात घ्या, हे निर्गम पत्रावर खाडाखोड करून आपल्या जातीमध्ये घुसखोरी करणारे माणसं आहेत, त्यांची ही सरकार तपासणी करायला तयार नाही. आज आपल्या मुलाबाळांच्या लोकांनी नोकऱ्या घेतल्या, यामध्ये काही तहसीलदारांनी काम केलं, काही उपविभागीय अधिकाऱ्यांनी काम केलं आणि आपल्या उरावर हे लोक बसून आणि नोकऱ्या कोणाच्या घेतल्या? कोणाच्या घेतल्या? आपल्या. या आपला शब्द आला पाहिजे. नोकऱ्या कोणाच्या घेतल्या? आपल्या हक्काच्या नोकऱ्या घेतल्या. त्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी जागा होऊन संघर्ष केला पाहिजे. किनवटला जो मोर्चा झाला आणि त्यामध्ये एक समिती नेमली होती, एसआयटी नेमली. एसआयटी आम्हाला आनंद झाला. एसआयटी एसआयटी काही होते का? काही एसआयटी एसआयटी झाली नाही आणि आपल्याला याच्यामधून काही मिळालं नाही लक्षात घ्या. आणि या माध्यमातून आपल्याला अन्यायाची ही सीमा ही चालू झालेली आहे. त्यामुळे एसआयटी गुलदस्त्यात टाकली आणि परत त्याच पद्धतीने ते जातीचे प्रमाणपत्र वाटण्याचं काम चालू झालं. या विरोधामध्ये आपले काही मंडळी इथे आमचे सहकारी पण या ठिकाणी आले. नाशिकमध्ये त्यांनी त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाले, मीटिंगमध्ये प्रश्न मांडला, मुख्यमंत्री साहेबांच्या पुढे संघर्ष केला. भारूड साहेब असतील, त्याच पद्धतीने या ठिकाणी असणारे लकी भाऊ असतील किंवा अनेक मंडळी, त्यांच्या विरोधामध्ये काही लोकांनी घोषणाबाजी केली. त्यामुळं आपल्याला आता एकच लक्षात घ्यायचं की हे जे आंदोलन आहे ते इथं थांबलं नाही पाहिजे. माझ्या बाजूला ते अजिबात थांबलं नाही पाहिजे. गाव पातळीवर या आंदोलनाची तयारी झाली पाहिजे. गावागावामध्ये प्रश्न विचारण्याचं काम तुम्ही सगळ्या युवकांनी केलं पाहिजे. ज्या पद्धतीने नाशिकमध्ये आंदोलन झालं त्या धर्तीवर प्रत्येक भागामध्ये आता आंदोलन करणं आहे, चूल बंद करणं आंदोलन आहे. महिला, आपले मुलं काय असेल त्या पद्धतीने गावामध्ये गाडी त्या याला किती खेळले तुम्ही गंजीपा पंचमीला किती खेळले तुम्ही सांगा, किती पैसे गेले असेल तुमचे? पन्नास पन्नास सरपंच गेले का? पन्नास पन्नास हजार गेले. आता हे गंजीपा गंजीपा कोणी खेळायचं नाही. लय पैसे आले असेल तर एखादी गाडी लावा, मोर्चा लावा. कशाला लोकांचे पैसे घालता, लोकांचे काम करतो आपण.
तर त्यामुळं आपल्या सर्वांचं एक लक्षात घेतलं पाहिजे की पुढचं जे आंदोलन आहे याच्यापेक्षाही आपल्याला मोठं करायचंय आणि कोणी त्याच्या ठिकाणी सोंग घेऊ नका. आपल्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले पाहिजे. आणि परत एकदा मी तुमच्या सर्वांचा खूप खूप आभार व्यक्त करतो की तुम्ही सर्वजण आलात आणि याच्यापेक्षा नांदेडच्या आयोजक समितीसाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा. या मंडळीने प्रत्येक गावागावात गेले ते सगळे बांधव, प्रत्येक गाव यांनी कव्हर केलं, आपल्यापर्यंत मेसेज दिले आणि आपलं काम होतं आपण येणं आणि तुम्ही आलात. आणि या पद्धतीने आम्ही पुढे नियोजन हिंगोली असेल किंवा इतर जिल्ह्यामध्ये पण आपण असंच नियोजन करणार आहोत. याच्यापेक्षाही जास्त संख्येनं तुम्ही सगळेजण आला पाहिजे ही माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे. आणि याच्यापेक्षा मोठं आंदोलन मोठ्या संख्येनं तो राजकीय राहील, सामाजिक राहील, यामध्ये सगळ्यांनी एकरूप राहा एवढं म्हणून थांबतो. धन्यवाद. जय भीम.